गोष्टीचे नाव आहे अकलेची उणीव. एकदा पशूंच्या मेळाव्यापुढे एका माकडाने चांगला नाच करून दाखविला. त्यामुळे त्या सर्वांनी त्याला आपला राजा निवडले. पण कोल्हा मात्र त्याचा मत्सर वाटू लागला. कोल्ह्याला मात्र त्याचा मत्सर वाटू लागला. एका पारध्याने मांडलेले जाळे पाहून कोल्ह्याने त्या माकडाला तिथे नेले आणि तो म्हणाला, ती पहा, तिथे एक मस्त मेजवानी आहे. ती राजेसाहेबांच्याच योग्यतेची असल्यामुळे मी तिला हातही लावला नाही. घ्या आपण ती. माकडही काही विचार न करता पुढे गेले आणि त्या जाळ्यात अडकले. त्याबरोबर त्याने आपल्याला फसविल्याबद्दल त्या कोल्ह्याची निर्भत्सना केली. तेव्हा कोल्हा म्हणाला, पण मित्रा, तुझ्यासारखा मूर्ख पशूंचा राजाही होऊ शकतो की. तात्पर्य, आपल्या कुवतीचा विचार न करता जे लोक मोठेपणाचा आव आणतात त्यांचं असंच हसं होत असतं.